जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, काल तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आज वातावरणामध्ये मोठाच आपल्याला बदल पाहायला दिसत आहे. म्हणजे बऱ्याच भागामध्ये ढगाळ परिस्थिती झालेली आहे आणि पाऊस असा सध्या म्हणजे कुठे सुरुवात नाही झाली, परंतु ढगाळ परिस्थिती खूपच आहे सर.
हं. हं, हं.
आणि त्यामध्ये बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंटसुद्धा आल्या होत्या कालच्या व्हिडिओमध्ये, तर ते सुद्धा आपण घेणार आहोत. तर सर्वात प्रथम सर, तुम्ही आता आजची काय कंडिशन राहणार त्याबद्दल अंदाज द्या.
आजची कंडिशन पंचवीस तारखेची अनेक भागांमध्ये आपण पाहिलं तर ढगाळलेली परिस्थिती झालेली आहे.
हो हो
आता आपण डायरेक्टली आज कुठे पाऊस पडणार आहे, कोणत्या भागात पडणार आहे याचा अंदाज घेऊयात.
हो.
आज नाशिक जिल्ह्यामध्ये, साताऱ्यामध्ये मोजक्या ठिकाणी, पुणे परिसरात उत्तरेकडील भागांमध्ये अनेक ठिकाणी, तर अहिल्यानगरमध्ये ढगांची गर्दी प्रचंड प्रमाणात वाढेल.
हं.
तिथे सुद्धा आज हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात होईल.
हो.
हा, सर्वदूर हा पाऊस राहणार नाही, कारण की दोन तीन दिवस पावसाची रेलचेल आहे.
हं, हं.
जळगाव जिल्ह्यात, खानदेशमध्ये, धुळ्यामध्ये काही ठिकाणी, छत्रपती संभाजीनगरच्या काही मोजक्या भागांमध्ये पण बऱ्यापैकी सटकारे पडतील. आणि विदर्भाचा विषय जर घेतला आपण तर बुलढाण्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. तुरळकपेक्षाही जास्त प्रमाणात हा भाग घेऊ शकतो आजच्या डेटला, पण सर्वाधिक चांगल्या पावसाची नोंद सव्वीस सत्तावीसला या भागामध्ये होईल.
हां हां. हां.
अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदियामध्ये प्रचंड ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळणार आहे आणि या भागात सुद्धा आज पाऊस होणार आहे.
हं.
त्यानंतर नांदेड जिल्ह्याच्याही काही भागामध्ये स्थानिक वातावरणात जसा पाऊस होत असतो तशा पद्धतीचा पाऊस या नांदेड, परभणी, जालन्यामध्ये तुरळक ठिकाणी, सोलापूर, बीड एकंदरीत पाहायला गेलं तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज पाऊस हा ॲक्टिव्ह होऊ शकतो.
हो.
पण ॲक्टिव्हिटी जास्त जी आहे ती नाशिक जिल्ह्यामध्ये, पुणे परिसरामध्ये, इकडे धुळ्याच्या दक्षिणेकडील भागामध्ये, नाश नाशिक परिसरामधल्या मालेगाव, येवला, निफाड, इकडे वैजापूर साईडला काही ठिकाणी, अहिल्यानगरच्या कोपरगाव उत्तर भागाकडे, शिर्डी परिसरात देखील ॲक्टिव्हिटी राहील.
हं.
तुमच्या काही कमेंट्सचा प्रश्न असेल तर ते घेऊन आपण पुढचं नेक्स्ट बोलूयात.
हो. तर सर, सर्वात प्रथम एक पहिली कमेंट आहे आणि महत्त्वाची कमेंट आहे, म्हणजे परतीचा पाऊस कधीपासून चालू होईल त्यांची तारीख सांगा, म्हणते त्यांचं म्हणणं आहे शेतकऱ्यांचं.
हे बघा, तारीख विभागानुसार आणि भागानुसार वेगवेगळी आहे.
हो.
तुम्हाला मी दहाच्या पुढे सांगितलेले मागच्या व्हिडिओमध्ये, दहा हा कॉमन तारीख असेल, पण दहापासून वीस तारखेपर्यंतचा वेळ लागू शकतो परतीच्या पावसाला संपूर्ण महाराष्ट्र रिटर्निंग करायला.
हं. हां हां.
जसे की नैऋत्य मोसमी माणसाला मान्सूनला महाराष्ट्र व्यापायला घेत जायला दहा ते बारा दिवस लागतात, तसं परतीच्या पावसाला सुद्धा लागत असतात.
हो.
त्यामुळे आपण दहापासून तर पंधरा तारखेचा वेळ हा खानदेशला देऊयात, विदर्भाला देऊयात आणि मा इकडे साईडला वीसपर्यंतची तारीख देऊयात.
हां. हां हां. आणि सर, दुसरी कमेंट आहे की पश्चिम महाराष्ट्राची अपडेट काय राहणार सर पुढील दहा दिवसाची?
पश्चिम महाराष्ट्रात आज ॲक्टिव्ह होतीये पाऊस. सव्वीस सत्तावीसला थोडी जास्त पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी.
हं.
सर्वदूर चांगला पाऊस नाही आहे, पण बऱ्याच ठिकाणी मात्र चांगला होईल या दोन दिवसामध्ये. ही अशी पश्चिम महाराष्ट्राची अंदाज आहे.
हां हां. आणि सर, दुसरी कमेंट आहे की यवतमाळ इथे परतीचा पावसाची कशी शक्यता आहे म्हणजे?
कुठला भाग म्हणलं दादा?
यवतमाळ जिल्हा.
यवतमाळची परेशानी जर बघितली ना आपण तर यांना पाऊस फारसा सुट्टी देत नाही काही भागांना आणि काही भागांना घेत जातोय जास्त प्रमाणावर, त्यामुळे शेतकरी त्रस्त आहेत.
हं, हं.
काही ठिकाणी म्हणतात उघाड पाहिजे आणि काही ठिकाणी म्हणतात पाऊस पाहिजे. तर यवतमाळला पुढचे तीन दिवस जास्त पावसाची नोंद होणार आहे.
हां
म्हणजे आजही तिथे काही ठिकाणी पाऊस होणार आहे. उद्याची सव्वीस सत्तावीस अति जास्त पावसाची नोंद इथे होऊन जाईल. मोजक्या भागामध्ये अतिवृष्टीचा इशारा सुद्धा राहील, विशेष करून यवतमाळचा उत्तरेकडील भाग.
हां. आणि सर तिसरी कमेंट आहे की ऑक्टोबरपर्यंत पाऊस कसा राहील यंदा?
बघा, सप्टेंबर हा पूर्ण आठ आठ दिवसाच्या गॅपनुसार हा पाऊस पूर्ण आहे. ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पाऊस कायम राहणार आहे.
हां हां हां. आणि सर बुलढाणामध्ये कसा पाऊस राहणार समजा पुढील तीन दिवसामध्ये?
बुलढाणामध्ये आजपासून सुरुवात होते मोजक्या ठिकाणी, उद्या थोडी जास्त आहे आणि परवा सुद्धा चांगला आहे. तर तीस तारखेपर्यंत या भागामध्ये पाणी चालेलच.
हां. हो. आणि सर अहिल अहिल्यानगरची कंडिशन काय राहणार?
अहिल्यानगर अहिल्यानगर परिसरामध्ये आज आपण सांगितलं व्हिडिओच्या सुरुवातीला की पश्चिम साईडला थोडं पाणी आज पडणार आहे.
हं.
पश्चिम साईड म्हणजे जे काही संगमनेर असेल, श्रीगोंदाचा थोडा उत्तरेकडील भाग असेल, हे जे काही साईड आहेत या साईडनं आज तो पाणी होणार आहे. आणि दक्षिण साईडला सुद्धा तुरळक तुरळक ठिकाणी अहिल्यानगरच्या सर्व तालुक्यांना आज थोडा थोडं पाणी होत जाईल.
हां हां. तर सर हां
आणि मात्र याच्यामध्ये वाऱ्याचा जोर सगळ्या भागांमध्ये पश्चिम महाराष्ट्रात जास्त आहे. वारे चार पाच दिवस चालणार आहेत आणि या वाऱ्यामध्येच पाऊस असणार आहे.
हां हां. तर सर आपण जे काही आता पुढील अपडेट आहे ते आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये नक्कीच घेऊ. तर तोपर्यंत धन्यवाद सर.
जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय.